नाशिक महानगरपालिका आनंदवली शाळा क्रमांक अठरा चे विद्यार्थी नुकतेच इस्रो या ठिकाणी भेट देऊन आलेले आहेत आणि या ठिकाणी आज सकाळी त्यांचं नाशिक महानगरपालिका या ठिकाणी आगमन झालं. यावेळेस नाशिकचे शिक्षण अधिकारी पाटील सर यांनी मुलांचा सत्कार केला. स्वतः पाटील सर देखील बरोबर इस्रो येथे गेलेले होते. चार दिवसाच्या या दौऱ्याविषयी विद्यार्थ्यांमध्ये मोठी उत्सुकता होती. याविषयी अधिक माहिती देताना या महा शाळेच्या
काय म्हणता मॅडम, काय विद्यार्थ्यांना आणलेलं आहे तुम्ही महानगरपालिकेत?
हां हां महानगरपालिकेत आमच्या नाशिक मनपा शाळा क्रमांक अठरा आनंदवलीच्या विद्यार्थ्यांना आम्ही आज आणले आहे. आमचे शिक्षणाधिकारी साहेब आदरणीय बी टी पाटील साहेब यांनी त्यांचं कौतुक आणि स्वागत कर करण्यासाठी बोलवलं आहे. कारण आम्ही वीस तारखेला इथून विद्यार्थ्यांना इस्रो येथे अभ्यास दौऱ्यासाठी विमानाने नेलं होतं आणि जी सहल आमची पूर्ण लोकसहभागातून होती, शासनाचा एकही रुपया न घेता आम्ही ही सहल काढली आणि अतिशय छान अभ्यास दौरा विद्यार्थ्यांनी पार पाडला.
हं, हं.
सगळं तीस विद्यार्थी आणि आम्ही सात शिक्षक होतो.
किती विद्यार्थी होते सर्व?
त्यात आमचे शिक्षणाधिकारी साहेबही आमच्यासोबत होते आणि आमचे दोन केंद्रप्रमुखही होते.
हं, हं.
आणि असा चार दिवसाचा दौरा होता.
किती दिवसाचा दौरा होता
इस्रो अभ्यास दौरा पार पाडला. त्याच्यानंतर आम्ही रामोजी फिल्म सिटीमध्ये कसं शूटिंग होतं तेही दाखवलं. एकूणच विद्यार्थ्यांना भविष्यातील करिअर संबंधी त्यांना चांगलं मार्गदर्शन व्हावं हा आमचा उद्देश होता आणि विद्यार्थ्यांना खूप छान माहिती मिळाली, शास्त्रज्ञांना भेटले.
हैदराबादला?
अतिशय छान असा अभ्यास दौरा पार पडल्याबद्दल आज आमचं शिक्षण विभागाकडून कौतुक करण्यासाठी आमच्या विद्यार्थ्यांना नाशिक मनपा शाळा क्रमांक अठरा आनंदवल्ली.
स्कूलचं नाव काय? Okay.
Thank you. आमच्या शिंदे मॅडम, अनिता शिंदे मॅडम आणि माझे सगळे कलिग.
हं. ओके.
नाशिक महानगरपालिकेची ही बहुधाच इस्रोला भेट देण्याची पहिली वेळ होती आणि इस्रोला देखील नाशिक महानगरपालिका किंवा कुठल्याही महानगरपालिकेने पहिल्यांदाच भेट दिलेली आहे. नाशिक महानगरपालिकेमध्ये आल्यानंतर नाशिक महानगरपालिकेचे शिक्षण अधिकारी पाटील सर यांनी विद्यार्थ्यांचे भरभरून कौतुक केले व पुल पुष्पगुच्छ देऊन सत्कार देखील विद्यार्थ्यांचा यावेळेस करण्यात आला. इस्रो येथे भेट दिल्यानंतर त्या ठिकाणी असलेले शास्त्रज्ञ यांनी रॉकेट कसं तयार होतं, त्याची उड्डाणाची तयारी कशी असते याविषयी विद्यार्थ्यांनी माहिती जाणून घेतली. याविषयी नाशिक जनमतने विद्यार्थ्यांना विचारलं असतं विचारले असता त्यांनी सांगितले की आम्ही देखील मोठे होऊन शास्त्रज्ञ होणार आहेत आणि उड्डाण करणार आहोत आकाशामध्ये, अशी माहिती अनेक विद्यार्थ्यांनी नाशिक जनमतशी बोलताना सांगितली. याविषयी अधिक माहिती एका विद्यार्थ्याने दिली की
काय नाव आहे दादा तुझं?
हं?
कृष्णा.
कृष्णा, इस्रोला जाऊन आला तू?
हा.
काय वाटलं इस्रोला जाऊन?
इस्रोला जाऊन खूप छान वाटलं. तिथे आम्हाला नवीन नवीन शिकायला भेटलं.
काय काय शिकायला भेटलं?
इस्रोमध्ये कसे रॉकेट बनतात, चंद्रयान थ्री कसं बनलं, अजून तिथे आम्ही जाऊन काही काही शिकलो. अजून आम्हाला तिथं जाऊन वैज्ञानिक बनायचे मोठेपणी.
वैज्ञानिक बनायचं मोठं होऊन. वा वा. कितवीला येतो आता?
आठवीला.
आठवीला. शाळा?
आनंदोली.
आनंदवली. या दौऱ्याविषयी अधिक सविस्तर माहिती देताना शिक्षण अधिकारी पाटील सर म्हणाले की, सर इस्रोला जाऊन आले तीस विद्यार्थ्यांना घेऊन, अं, काय म्हणाल?
सर इस्रोला जाऊन आले.
इस्रोचा जो दौरा होता विद्यार्थ्यांबरोबर कसा झाला?
नाशिक महानगरपालिका अंतर्गत आनंदवल्ली नावाची शाळा आहे. त्या शाळेचे तीस विद्यार्थी आणि सात शिक्षक आणि दोन केंद्रप्रमुख आणि मी स्वतः असे वीस तारखेला आम्ही विमान द्वारे म्हणजे ओझर विमानतळावरून आम्ही बेंगलोर या ठिकाणी गेलो. साधारणतः दीड तासाचा हा प्रवास होता. नाशिक महानगरपालिका अंतर्गत जे विद्यार्थी येतात त्यांची पहिली अशी शाळा आहे की ते विमानद्वारे विमानद्वारे त्यांनी प्रवास केला आणि त्यांनी अतिशय छान अनुभव सांगितला त्या ठिकाणी बेंगलोरला गेल्यानंतर.
हम्म.
तिथं जाऊन आम्ही जे आपलं अंतराळ संशोधन केंद्र आहे इस्रो, त्या संशोधकातील जे एच ओ डीज आहेत किंवा जे संशोधक आहेत त्यांच्याशी चांगल्या पद्धतीची मुलाखत आमची झाली आणि विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष रॉकेट कसं उडतं त्याचं डेमॉन्स्ट्रेशनसुद्धा त्या संशोधकांनी त्या ठिकाणी दाखवलं.
करून दाखव.
तिथले जे चेअरमन आहेत त्या चेअरमनशीसुद्धा आमचा चांगला संवाद झाला आणि एक चांगल्या प्रकारचा अनुभव त्यांनी सांगितला आणि त्यांनी शुभेच्छासुद्धा दिल्या की ग्रामीण भागातील आणि महानगरपालिकेच्या शाळेचे विद्यार्थीसुद्धा संशोधक होऊ शकतात आणि त्या संशोधक कार्यासाठी किंवा संशोधक होण्यासाठी त्यांनी आमच्या महानगरपालिकेच्या आनंदवल्लीच्या शाळेच्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या.
हम्म.
तिथून आम्ही गोवळकोंडा जो फोर्ट आहे तिथंसुद्धा व्हिजिट केली.
हम्म.
त्यानंतर सालारजंग म्युझियम हैदराबादमध्ये जे आहे तर त्या म्युझियमला भेट देऊन आम्ही रामोजी फिल्म जे सिटी आहे त्या ठिकाणीसुद्धा भेट दिली आणि मुलं अतिशय आनंदित झाले.
हैदराबाद, बरोबर.
आणि तिकडून मात्र आम्ही रेल्वेने प्रवास करून मनमाड येथे उतरलो आणि तिथून आमची बस होती आणि आता साधारण बारा वाजता आम्ही सुखरूप येऊन पोहोचलो. कोणीही या प्रवासामध्ये कोणाला काही इजा झाली नाही, कोणत्याही प्रकारचा आजार नाही, कुठलाच काही नाही, कारण आम्ही विद्यार्थ्यांच्या पाण्यापासून त्याच्या मेडिसिनपासून खूप काळजी घेतलेली होती.
हम्म.
त्यामुळे हा प्रवास अतिशय सुखरूप झाला.
चार दिवसाचा दौरा होता.
चार दिवसाचा दौरा होता आणि सर्व नाशिककरांच्या शुभेच्छा असल्या कारणाने आम्हाला हे शक्य झालं.
हं.
आम्ही शासनाचा कुठल्याही प्रकारचा निधी न वापरता लोकसहभागातून विशेष म्हणजे ही आम्ही टूर केलेली आहे.
अरे वा.
आणि माझं नम्रपणे आव्हान राहील नाशिककरांना की या नाशिक महानगरपालिकेचे जे विद्यार्थी आहेत ते अतिशय गोरगरीब विद्यार्थी आहेत, त्यांच्या अशाच प्रकारच्या टूरचं नियोजन करून त्यांच्यासाठी मदत करावी.
हं.
काही ज्या आपल्या कॉर्पोरेट स संस्था आहेत, कंपन्या आहेत, त्यांनीसुद्धा या पोरांसाठी थोडंसं पुढे यावं. आणि भविष्यामध्ये माझा एक प्लान आहे की संपूर्ण नाशिक महानगरपालिकेच्या विद्यार्थ्यांसाठी ज्यांना विज्ञान या विषयामध्ये आवड आहे त्यांची स्पर्धा परीक्षा घ्यायची पन्नास गुणांची, आणि जे मेरिटला येतील त्या विद्यार्थ्यांची नासा या ठिकाणी आम्ही भेट देणार आहोत.
हं.
ते लवकरच आम्ही माननीय कमिशनर साहेब, डिव्हिजनल कमिशनर साहेब, आमचे शिक्षण मंत्री भुसे साहेब यांच्याशी चर्चा करून पुढचं काय नियोजन करता येईल, कशा पद्धतीने करता येईल यासाठीचं आमचं प्लॅनिंग आहे.
अरे वा. या अगोदर असं कधी उपक्रम घेतलेला होता, झाला होता?
नाही, यापूर्वी कधीच महानगरपालिकेचे शाळा अशा इस्रोच्या ठिकाणी गेले नाही.
मग
सहली काढतात, जवळपास परिसरामध्ये सहली काढतात, परंतु अभ्यास दौरा ज्याला आपण म्हणतो, विद्यार्थ्यांसाठी जे भावी जीवनासाठी त्यांना उपयोगी होईल असं दौरा म्हणजे फार कमी प्रमाणात असतो.
हां हां हां. अभ्यास दौरा. हं.
त्यात इस्रोमधली ही पहिली महानगरपालिकेची शाळा आहे की ते त्यांनी भेट दिली.
हं, हं. अरे वा.
तर अतिशय सुंदर अनुभव होता. आणि यासाठी सर्वांनी जर आम्हाला सहकार्य केलं तर विविध प्रकारचे उपक्रम माझ्या डोक्यात आहेत, ते शंभर टक्के मी राबवेल. या
आता हे लोकसहकार्यातून हा दौरा झाला, तर यामध्ये दानशूर व्यक्तिमत्व असं काही एखादी कंपनी काय होतं नेमकं?
नाही, दानशूर लोकांनी हे सांगितलं की आमचं नाव सांगू नका.
अरे वा.
हा, दानशूर लोकांचं विशेष हे झालं आहे आपल्या नाशिक महापालिकेत, आम्ही मदत करतो परंतु आमचं कुठल्याही प्रकारचं फोकस किंवा नाव आमचं येता कामा नये, आम्ही गुप्त पद्धतीने तुम्हाला मदत करू.
<laughs>
आणि त्यांनी म्हणजे शाळेच्या मुख्याध्यापकांच्या अकाउंटवर म्हणतो आपण, त्या अकाउंटवर त्यांनी मदत केलेली आहे.
धन्यवाद सर.
धन्यवाद.
<laughs>
Thank.